नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे युवराज तुमच्याबरोबर Bolaka Katta युट्यूब चॅनलवर. आणि आता आपण जे व्हिज्युअल्स पाहिलेत ते आहेत सुनील पाटील अर्थात आमच्या सगळ्यांचे लाडके तात्या यांच्या शेतातली केळी उत्पादनामध्ये त्यांनी जी काही आज चांगल्या पद्धतीची प्रगती साधलेली आहे आणि केळी उत्पादनामध्ये त्यांना नेमका फायदा कसा मिळाला, गायडन्स कसा मिळाला, या सगळ्या विषयावर आपण बोलणार आहे. पण तोपर्यंत पहा हे व्हिज्युअल्स. कट्टा युट्यूब चॅनलवर तुम्ही आहात युवराज सोबत आणि आता आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीनं केळीची शेती आज सोनीमध्ये साकारत आहे आणि यशस्वी पद्धतीने होत आहे. आज माझ्याबरोबर आहेत यशस्वी शेतकरी सुनील पाटील साहेब. नेमकं पाटील साहेब सांगा की सोनी आणि आसपासचा परिसर आपला जो आहे तो द्राक्ष बागेसाठी प्रसिद्ध होता, एक्सपोर्टची द्राक्ष आपल्याकडे होत होती, मध्येच केळी पॅटर्न आपण आणला, नेमकं कशा कशा पद्धतीने यश हे पहिलं पीक येताना वाटतंय आपल्याला? असं बोला.
यश म्हणजे आमची आता जवळजवळ दहा अकरा एकर बाग होती.
हम्म
तीन चार वर्षात फारच बिकट अवस्था झाली ती.
हम्म
द्राक्षाचे रेट पडले, ॲव्हरेज कमी, माल येण्याचं प्रमाण कमी आणि कष्ट भरपूर आणि खर्च, उत्पादन खर्च भरपूर आणि उत्पादन काही नाही त्यातनं.
हम्म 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 हा
म्हणून थोडंसं जरा वेगळं आमचे मित्र पाहुणेच आहेत, त्यांनी जरा सजेशन दिलं की जरा दुसरीकडे कन्वर्ट व्हा, बघा काय होतं.
हा
म्हणून यंदा आम्ही केळीची बाग लावली, मी आणि खंडेराव जाधव या दोघांनी लावली पहिल्यांदा सोनीमध्ये इथं.
हम्म हम्म आता किती आपल्या एकरामध्ये आपली बाग आहे आणि किती रोपं बसलेले आहेत साधारण?
तर एक एकर आहे, साडेबाराशे रोपं बसल्यात, जवळजवळ एक पस्तीस टनाच्या पर्यंत जाते ॲव्हरेज सगळं.
हम्म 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 म्हणजे एक सीझन तुमचा पस्तीस टन पर्यंत जातो.
हा, आणि एक वर्षाच्या आत जाते लावल्यानंतर.
हा हा हा
आपल्या बागेला दीड दीड पाऊन दोन दोन वर्षे थांबावं लागते मालासाठी.
हा बर.
ज्या वेळेला रोप लावलं तिथून एक वर्षाच्या आत हार्वेस्टिंग आहे.
हा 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 म्हणजे एक वर्षाच्या आत हार्वेस्टिंग आणि त्याचबरोबर एका एकरात जवळपास पस्तीस छत्तीस टन माल या ठिकाणी तयार झालेला आहे.
जास्तीत क्षेत्र
अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलं की उत्पादन आणि उत्पादकता ह्यामधला जो काही समन्वय आहे तो द्राक्ष शेतीपेक्षा पर्यायानं केळी शेतीमध्ये जास्त परवडणार आहे, कारण निव्वळ नफा जो आहे म्हणजे आपल्या राबणुकीचा किंवा इतर खर्च सोडून तो केळी शेतीमध्ये जास्त आहे.
केळी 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 शेतीमध्ये राबणूक कमी आहे आणि उत्पादन खर्च पण कमी आहे, त्यामुळं सगळ्यांनी केळी लावायला काय अडचण नाही.
हा हा या ठिकाणी पाटील साहेबांनी आता सांगितलेलं आहे की केळी शेती ही फायद्याची आहे आणि ते त्यांच्या अनुभवातून सांगतात. आता आपण पाहतोय फुटेज जे आहे कशा पद्धतीनं केळीचं उत्पादन या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि कशा पद्धतीनं मोठमोठे घड आपल्याला दिसत आहे पाठीमागे सुद्धा कशा पद्धतीने आलेले आहेत. आता हे सगळं करण्यासाठी ज्यांचा मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे पाटील साहेबांना, ती कंपनी नेमकी काय आहे आणि नेमकं कशा पद्धतीने त्यांनी यातलं संशोधन केलेलं आहे. साहेब नमस्कार, आपल्या कंपनीचं नाव आणि आपला परिचय.
नमस्कार नमस्कार. अ, माझं नाव नंदकुमार पाटील आहे.
हम्म
मी प्रॉपर आहे गव्हांचा, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हम्म हम्म
आणि मी जवळपास अ, गेले आठ ते नऊ वर्ष विंटेक्स क्रॉप केअर अ, या कंपनीमध्ये आमचे पी जी आर मायक्रोन्युट्रियंट आणि बायो प्रोडक्ट आहेत, त्यांच्याबरोबर शेतकऱ्यांना अगदी लावणीपासून आपण पूर्ण मार्गदर्शन करतो आणि काढणीसाठी आपण त्यांना मदत करतो.
हम्म हम्म
आज आता इथे हे आमचे पाहुणेच आहेत, अ, सुनील पाटील म्हणजे अ, दाजीच आहेत.
हम्म हम्म
तर आता ह्यांना मी जवळपास तीन वर्ष झालं सांगत होतो की अ, दाजी तुम्ही एकदा केळी लावून बघा, एकरभर तरी करा.
हम्म
तुम्ही आता रेग्युलर जवळपास दहा ते बारा एकर बाग होते, पण तुम्ही म्हटलं एक वर्ष अ, अनुभव करून घ्या.
हम्म
त्या पद्धतीने सांगितल्यापासून जवळपास हा बगीचा आहे एक एप्रिलला प्लांटेशन आपण केले, रोपांपासून सगळ्या गोष्टी त्यांना अवेलेबल करून दिल्या इथं आणि पूर्ण मार्गदर्शन आपण डे वन पासून ते अ, शेवटपर्यंत आता काढणीपर्यंत सगळ्या काही गोष्टी सर्वसाधारण दहा महिन्यामध्ये हे पीक हार्वेस्टिंगसाठी येतं आणि कमी खर्चामध्ये अगदी स्प्रेसाठी आता दाजींनी सांगितले की आता द्राक्षाच्या ह्याच्यामध्येच मी पण आहे, तर द्राक्षाचं बघितलं तर जवळजवळ पहिले पन्नास दिवस कंटिन्यू स्प्रेच आहेत, पहिले पन्नास दिवस एवढं हे करण्यासाठी आता इथं फक्त आपण किती मोजून चार ते पाच स्प्रे केले आम्ही, ह्याच्यापेक्षा जास्त नाही.
हम्म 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 बरोबर.
मेहनत कमी आणि कमी ह्याच्यामध्ये चांगला नफा ह्या के-, केळीच्या पिकामधनं आपण घेऊ शकतो. कारण आता आपण बघितलं जसं, अ, दाजींनी सांगितलं आपल्याला की बाबा येणाऱ्या ह्याच्यामध्ये द्राक्षामध्ये तीन चार कोरोना नंतर तीन चार वर्षामध्ये काही फायदा जास्त करता आला नाही.
हम्म बरोबर.
पण माझं मत असं आहे की बाबा सांगली जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण आज सोलापूर जिल्हा जर केळीमध्ये एवढा अग्रेसर आहे किंवा, अ, जळगाव तरी अग्रेसर आहे, पण, अ, डेफिनेटली इथलं जे वातावरण आहे केळीच्या एक्सपोर्टसाठी आणि क्वालिटीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आहे.
हम्म
तर शेतकऱ्यांनी थोडी द्राक्षासोबत एकर दीड एकर का होईना पण ह्या पॅटर्नमध्ये जर गेलं तर डेफिनेटली ह्याच्यातून अर्थकारण चांगल्या पद्धतीने आपण घेऊ शकतो.
नक्कीच, म्हणजे द्राक्ष बागेला पूरक शेती म्हणून सुद्धा केळीचा वापर होऊ शकतो आणि त्याचबरोबर केळी शेतीमध्ये पर्यायाने मेहनत कमी असल्या कारणाने शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होऊ शकतो. आज आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी शेतमाला उत्पादकता उत्पादन यामध्ये शेतकरी यशस्वी होतो, तो राबणूक करतो, कारण काबाड कष्ट करून त्यांनी तो माल पिकवलेला असतो. साहेब मला एक विचारायचं की आज द्राक्ष शेतीमध्ये सुद्धा आपण बघितलं तर मार्केटिंगचा खूप मोठा प्रॉब्लेम सध्या निर्माण व्हायला लागलेला आहे.
बरोबर बरोबर.
तर तसं केळी शेतीमध्ये आपण शेती करण्यासाठी सांगत आहात, परंतु त्याला मार्केट्स नेमकं कुठे कुठे अवेलेबल आहेत आणि कशा पद्धतीनं त्याला तुम्ही मार्केट उपलब्ध करून देऊन एक शेतकऱ्यांना म्हणतो आपण की जी मुख्य अडचण आहे शेतकऱ्याची, पिकवणं त्याला जमतं पण खपवणं जमत नाही.
मार्केटिंगसाठी पण विकायचं बरोबर बरोबर.
तर तो
सर्वसाधारण माझं हे आहे की केळी पिकासाठी बाहेर आखाती देशांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. आज तसं बघायला गेलं तर जवळपास आपल्याला दिवसाला सहाशे सहाशे कंटेनरची मागणी आहे, पण आपण तेवढी पूर्तता करू शकत नाहीये. बरोबर आहे. पण आज त्या क्वालिटीची बनवण्यासाठी आपले पूर्ण प्रयत्न चालू आहेत आणि येणाऱ्या फ्युचरमध्ये आज आता नॉर्मल ह्यांनी रेट जो सांगितला सर्वसाधारण पंधरा रुपयेपर्यंत सांगितला, पण ज्यावेळी मार्केट आणि मागणी जास्त असते त्यावेळी कमी कमी तीस तीस रुपयाने पण रेट शेतकऱ्यांना मिळालेले आहेत.
वा,
त्यामुळे अर्थकारण होतंय. आणि आमचं मत काय की बाबा प्लांटेशन टू हार्वेस्टिंग आम्ही सगळ्या गोष्टी क्वालिटी असेल तर डेफिनेटली आम्ही मदत करण्यास तयार आहे. की बाबा शेतकऱ्यांना पूर्ण मालाची व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याकडे पूर्ण चॅनल आपण बनवलेला आहे.
नक्की, क्या बात,
Plantation to harvesting each and every गोष्ट फक्त शेतकऱ्यांनी सांगेल त्या पद्धतीने केले तर कमी खर्चामध्ये जास्त केळीचं उत्पन्न आपण घेऊ शकतो.
नक्कीच. म्हणजे जे काही परदेशात जाणारी केळी आहेत त्या केळीचं एक स्टँडर्ड आहे, ते स्टँडर्ड तयार करण्यासाठी आपल्याला ही कंपनी मदत करते. त्याचबरोबर साहेब तिथे येऊन प्रत्यक्षात बांधावरती गायडन्स करतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतलं तर सुनील तात्यांसारखी आजची ही बहारदार केळीची बाग आपल्याला पाहायला मिळते सोनीसारख्या ठिकाणी. आपण जर पाण्याच्या ठिकाणी असेल तर अजून जास्त पद्धतीचं उत्पादन या ठिकाणी मिळू शकतं. म्हणजे थोडक्यात काही शेतकऱ्यांनी आज कोणत्या पिकामध्ये जास्त आपल्याला उत्पादन आहे, उत्पादकता आहे आणि त्याचबरोबर परदेशी मार्केट त्या ठिकाणी जास्त आहे याचा विचार करून हे करणं गरजेचं आहे. अजून आपण शेतकऱ्यांना काय सांगाल, काय आवाहन कराल की आपण केशी केळी शेतीकडे कसं वळावं?
नाही, सांगली जिल्ह्याचं जे वातावरण आहे आत्ताचं खरंच, कारण इथलं टेम्परेचर अडतीस चाळीसच्या वरती जात नाही आणि थंडीसुद्धा पंधराच्या शक्यतो खाली येत नाही, पण ह्या वर्षी थोडीशी जास्त होती थंडी, तरीही क्वालिटीसाठी आपल्या जिल्ह्यामध्ये केळीचं चांगलं उत्पादन येऊ शकतं. शेतकऱ्यांना माझं हेच आव्हान आहे की कमीत कमी थोडंसं एक एकर दीड एकर तरी केळीची लागवड करून सांगलीलाही आपण केळीच्या शेतीसाठी अग्रेसर करू शकतो. द्राक्षासोबत हा एक पर्यायी शेती म्हणून होऊ शकतो. एवढंच मी सांगतो की केळीसाठी आपण पूर्ण प्लांटेशन टू हार्वेस्टिंग सगळ्या गोष्टीसाठी आम्ही तयार आहे. फक्त शेतकऱ्यांनी थोडंसं दोन पावलं पुढे यावं हीच अपेक्षा आहे.
नक्की आमचा शेतकरी मित्र नक्की पुढे येईल, कारण आत्ता पद्धतीनं सोनीमध्ये आपण बघितलं तर आमच्याकडं जे असणारं वातावरण आहे ते अतिशय प्रतिकूल आहे. म्हणजे पाणी प्रमाणात नाहीये, आमच्याकडे जवळ नदी आसपास नाहीये, परंतु त्या प्रतिकूल वातावरणात सुद्धा द्राक्ष शेती अतिशय उत्तम शेतकऱ्यांनी केली. त्याचबरोबर आता केळीची शेती सुद्धा तुम्ही सांगितलं तसं सुनील तात्या असतील, खंडेराव जाधव असेल यांच्याकडून पायंडा एक पडेल. येणाऱ्या कालावधीमध्ये सोनीतील शेतकरी केळी शेतीकडे जास्त पद्धतीने वळतील यात शंका नाहीये. त्यामुळे तुमच्याशी समजा अजून काही जणांना लागवड करायची असेल, मार्गदर्शन हवं असेल तर त्यांनी कोणत्या नंबरवरती संपर्क साधायला पाहिजे आणि तुम्ही कुठे असता?
मी प्रॉपर माझ्याकडे विंटेक्स क्रॉप केअरमध्ये मी मार्केटिंग हेड म्हणून काम करतोय. आज माझ्याकडे महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेशचा काही भाग आहे, थोडासा कर्नाटकचा भाग आहे. तर मी प्रॉपर आहे गव्हांचा. तुम्हाला जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस बावीस वीस एकोणीस असा माझा नंबर आहे. त्या पद्धतीने ह्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून मी तुम्हाला मार्गदर्शनासाठी बांधावरती येऊन गायडन्स करू शकतो आणि एक्सपोर्ट लाईक केळीच्या ह्याच्यासाठी आपण पूर्णपणे मदत करू शकतो.
पुन्हा एकदा नंबर, पुन्हा एकदा.
त्र्याऐंशी एकोणतीस बावीस वीस एकोणीस.
गुड. तर साहेब आपल्या जवळचे आहेत, गव्हांचे आहेत, त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये मार्गदर्शनासाठी अगदी त्वरित तुमच्या फोनवर इथं बांधावरती येऊ शकतात, मार्गदर्शन करू शकतात. शेती हे मोठं आव्हान झालेलं आहे. शेती आहे परंतु पिकवत असताना त्याला जो फायदा मिळाला पाहिजे तो मिळत नाही, त्यामुळे शेतीकडे बघण्याची निगेटिव्हिटी जास्त वाढत आहे. तर ही निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटीमध्ये बदलण्यासाठी केळी हे पीक आपल्याला अतिशय उपयुक्त आहे. तर हे पीक परदेशात जास्त पद्धतीनं आणि का आपण बघितलं तर पॅकेजिंग कसं होतंय त्याचं, नंतर उत्पादन कसं होतंय, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण त्यामधला एक स्टँडर्ड मेंटेन केलं तर अतिशय उत्तम पद्धतीचा दर आणि फायदा यामधून मिळू शकतो. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात. अ, त्या निमित्तानं इथले प्रगतशील शेतकरी सुनील पाटील अर्थात तात्या आमचे लाडके आणि अ, साहेब, आपण दोघांचं हे अ, या ठिकाणी Bolaka Katta चॅनलच्या वतीनं आभार व्यक्त करूया. धन्यवाद.
Thank you.
तर काय मित्रांनो, कसं काय वाटलं आत्ताची मुलाखत? एकूण तुम्हाला केळी उत्पादनामध्ये कशा पद्धतीनं छान असं मार्गदर्शन मिळालं, मार्गदर्शनाबरोबर उत्पादन चांगलं मिळालं आणि उत्पादनानंतर दरही चांगला मिळाला, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. तर आपल्याला आपल्या शेतामध्ये जर केळीचं उत्पादन करायचं असेल आणि आपण कुठेतरी जॉबला असाल तरी सुद्धा हे शक्य आहे, कारण या ठिकाणी राबणूक जी आहे पर्यायानं कमी आहे. आणि त्याबरोबरच तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर तर विंटेक्स क्रॉप केअर आहेच आपल्या जोडीला. तर नक्की आपण केळी उत्पादनामध्ये अग्रेसर होण्यासाठी हा व्हिडिओ जरूर पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि त्याचबरोबर या व्हिडिओला तुम्हाला ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत त्या द्या. शिवाय आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मात्र विसरायचं नाही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला Bolaka Katta YouTube channel. Thank you.